माझं नाव रोहित आणि माझ्या बायकोचं नाव राधा आहे. आम्ही लोक खूप गरीब आहोत. काही दिवस असे पण यायचे की आमच्याजवळ खाण्यासाठी पैसा नसायचा. माझी बायको एका हॉटेलमध्ये साफसफाईचं काम करायला जायची आणि मी एका दवाखान्यात वॉर्डबॉयचं काम करायचो. आम्हाला घराचे भाडं पण द्यायचं असायचं. आमच्या लग्नाला दोन वर्ष झाली होती, पण आमची परिस्थिती काही अजून सुधारली नव्हती. कधीकधी माझी बायको हॉटेलमध्ये राहिलेलं जेवण घरी घेऊन यायची आणि तेच मग आम्ही खायचो. एकदा आम्ही तिला म्हणालो की तू माझ्यासाठी लोकांच्या ताटातलं राहिलेलं त्यांचं उष्ट जेवण आणत जाऊ नकोस. मला पण ते वाईट वाटत असायचं. मी तिला नको म्हणायचो, पण जर तिने जेवण आणलंच नाही तर मग आम्ही खाणार काय? ही गोष्ट पण तेवढीच खरी होती. खूप वाईट वाटायचं तेव्हा. आयुष्य एवढं वाईट झालं होतं की लोकांचं राहिलेलं अन्न खाण्याची वेळ आमच्यावर आली होती. आम्हाला घराचं भाडं, लाईट बिल आणि पाणी बिल पण द्यावं लागायचं. आमच्या दोघांचा पगार कमी पडत होता. मी खूप टेन्शनमध्ये असायचो, पण मी एक चांगला माणूस होतो. मी आजपर्यंत कधीच कुणाचं वाईट केलं नव्हतं. मला चुकीच्या पद्धतीने पैसा कमवायचा नव्हता. नाहीतर आजकाल दवाखान्यात खूप लाच घेतली जाते. तुम्ही दवाखान्यात वापरण्यात येणारे सामान बाहेर नेऊन विकू शकता आणि पैसे कमवू शकता. माझ्याबरोबरचे काही लोक हेच काम करत होते, पण मी असं करत नव्हतो. याउलट मी त्यांना पकडवून दिलं जे हे काम करत होते आणि म्हणूनच माझे कोणी मित्र नव्हते जे माझ्या वाईट वेळी माझ्या कामाला येतील. मला माझ्या बायकोचा आधार होता, जी कशीतरी माझ्याबरोबर उभी होती. आम्ही दोघं जास्त शिकलेले नव्हतो. मी फक्त दहावी झालेलो होतो आणि माझी बायको तर अजिबात शिकलेली नव्हती. मग अचानक असं काही घडलं ज्याचा मी कधीच विचार केला नव्हता. एक दिवस मी माझ्या बायकोकडे भरपूर पैसे बघितले, पण आज एक तारीख पण नव्हती तिचा पगार व्हायला. मग तिच्याजवळ एवढा पैसा आला तरी कुठून? मी खूप हैराण झालो. ती माझ्यापासून ते पैसे लपवत होती, पण मी ते बघितले होते. मी तिला विचारलं की तुझ्याजवळ एवढा पैसा आला तरी कुठून? ती म्हणाली, नाही, तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला आहे, असं काही नाही. मी तिला म्हणालो की मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे, माझ्याशी खोटे बोलायची काही गरज नाही. मला सांग काय भानगड आहे ते. मग तिने मला सांगितलं की एक हॉटेलमध्ये तिची बाई पर्स विसरून गेली होती आणि मी त्यातून पैसे काढले होते. मी म्हणालो की पहिले तर तू हॉटेलमधून राहिलेलं जेवण घरी आणत होतीस, आता तू चोरी पण करायला सुरुवात केली आहेस. ती म्हणाली, यात चोरी कसली? ती तिची पर्स विसरली होती आणि ती मला सापडली, तर मग ती माझी झाली आहे. मी म्हणालो की असं काही अजिबात होत नाही. असं पण होऊ शकतं की ती उद्या तिची पर्स न्यायला माघारी परत आली तर मग तू काय करशील? तू हे सगळे पैसे परत कर.
मी पुढे म्हणालो, मला काही गोंधळ नको आहे, हे पैसे तू मॅनेजरला माघारी परत नेऊन दे. तिचं म्हणणं होतं की ते पैसे जर मी मॅनेजरला नेऊन दिले तर ते पैसे तो त्याच्या खिशात घालेल, ज्याचे आहेत त्याला माघारी कधीच मिळणार नाहीत. मी तिला म्हणालो की तो पैसे ज्याचे आहेत त्याला माघारी करो नाहीतर न करो, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण तू काही चुकीचं काम करायचं नाही, तू हे पैसे परत कर. ती म्हणाली ठीक आहे. आणि दुसऱ्या दिवशी तिने ते पैसे परत केले. आता आमच्याकडे एवढे पण पैसा शिल्लक नव्हते की आम्ही जेवण करू. दुसऱ्या दिवशी माझ्या बायकोने मला खूप काही ऐकवलं आणि ती म्हणाली की जर ते पैसे परत केले नसते तर आज आपल्याकडे कितीतरी पैसे शिल्लक उरले असते, आपण जेवण जेवलो असतो. मी तिला म्हणालो की हे बघ, मी कायम इमानदारीने काम करत आलो आहे, मला चुकीचे काम करायला आवडत नाही आणि तू पण एक चांगली मुलगी होतीस म्हणून मी तुझ्यासोबत लग्न केलं आहे. माझी बायको म्हणाली की फक्त इमानदारीने आणि चांगुलपणाने पोट भरत नाही, आजकाल सगळ्या वस्तू महाग झाल्या आहेत, आपण दोघांनी कसा काय संसार करायचा. मी म्हणालो की आपण थोडक्यात आपलं भागवूया, पण चोरी करायला नको. कुठलीही वस्तू स्वतःच्या मर्जीने उचलली किंवा त्यांच्यासमोर उचलली किंवा तो नसताना उचलली तरी ती चोरीच असते. त्यामुळे तू इथून पुढे असं काही करायचं नाही. जेव्हापासून मी ही गोष्ट माझ्या बायकोला बोललो तेव्हापासून ती माझ्यावर खूप चिडलेली असायची. ती माझ्याशी नीट बोलतसुद्धा नव्हती. पण मला काही फिकीर नाही. मला माहीत होतं की ती स्वतः ठीक होईल, कारण हरामचे पैसे कधीच आपला फायदा करू शकत नाहीत. ते आपल्यासाठी कोणती ना कोणती अडतरी अडचण घेऊन येतात. आमची अवस्था खूपच बिकट झाली होती, कारण महिन्याचा शेवटचा आठवडा चालला होता. त्यामुळे बायको मला रोज टोमणे मारत असायची. घराचं भाडं पण द्यायचं होतं. ते पैसे आपल्याला नशिबाने देवाच्या कृपेने मिळाले होते. असं होऊ शकतं ना की ते पैसे देवानेच आपल्या मदतीसाठी पाठवले असतील. पण तुम्ही अशा गोष्टी नाही समजत. तुम्ही फक्त इमानदारीची पूजा करत बसा. जावा, कुठून पण पैसे घेऊन या, मला खूप भूक लागली आहे आणि मला जेवण जेवायचं आहे. मला वाटत होतं की माझी बायको माझं बोलणं ऐकेल, पण काही दिवसांनी परत मी तिला काहीतरी लपवताना बघितलं. तेव्हा तिने मला बघितलं तर ती म्हणाली की असं काही नाही आणि विषय बदलला. त्यानंतर ती अचानक माझ्यासोबत चांगलं वागायला लागली होती, पण तिने याआधी मला व्यवस्थित हाक पण मारली नव्हती.
माझ्याजवळ तर एवढा वेळ पण नव्हता. बहुतेक बायकांना माहीत असतं की नवऱ्याला आपल्या बोलण्यात कसं गुंतवायचं ते. एक दिवस माझ्या बायकोने मला एक वस्तू दाखवली. ती म्हणाली की मला ती वस्तू घ्यायची आहे. ते एक सुंदर असं कपाट होतं. मी तिला म्हणालो की याची किंमत खूप जास्त आहे, आपण नाही घेऊ शकत. तू अशा वस्तू का बघतेस ज्या आपण खरेदी करू शकत नाही? ती म्हणाली की आपण खरेदी करू शकत नाही, पण याचा अर्थ असा होत नाही की आपण बघू पण शकत नाही. मला हे कपाट खूप आवडलं आहे. मी म्हणालो, ठीक आहे, ज्या दिवशी आपल्याकडे पैसे येतील त्या दिवशी आपण ते तुझ्यासाठी खरेदी करू. पण मला माहीत होतं की माझ्याकडे एवढे पैसे येणारच नाहीत. मग माझी बायको गप्प झाली. पण एका आठवड्यानंतर मी जे बघितलं ते बघून मी आश्चर्यचकित झालो, कारण माझ्या बायकोने तेच कपाट खरेदी केलं होतं. आता ते कपाट आमच्या घरी पण आलं होतं. माझी बायको तर खूप आनंदी होती. ती कपाट पुसून त्यात कपडे ठेवत होती. मी म्हणालो की कुठून घेतलं आहेस तू? हे तर खूप महाग होतं. ती म्हणाली की माझ्या एका मैत्रिणीने घेऊन दिलं आहे, कारण माझा वाढदिवस आला आहे. मी माझ्या बायकोच्या डोळ्यात बघितलं आणि म्हणालो की तू काय मला वेडं समजलीस आहेस का? तुझा वाढदिवस तर अजून तीन महिन्यानंतर आहे. माझी बायको थोडीशी घाबरली आणि म्हणाली की हो, पण काय आहे ना की माझी मैत्रीण बाहेरच्या देशात जाणार आहे आणि म्हणून तिने मला अगोदरच ते गिफ्ट दिलं आहे. तीन महिन्यानंतर ती इथे नसणार आहे. ती माझी खूप चांगली मैत्रीण आहे. मला आश्चर्य वाटत होतं की एवढं महागातलं गिफ्ट द्यायला आजकाल एवढं चांगलं कोण वागतं. पण माझ्या बायकोची मैत्रीण अचानक कुठून आली? माझी बायको म्हणत होती की ती तर साफसफाईचं काम करते, त्यामुळे तिच्याशी कोणी मैत्री करत नाही आणि जे कोणी तिचे जुने मित्र होते ते तिच्याशी बोलत नाहीत. त्यांनी तर तिच्यासोबत उठणं बसणं बंद केलं आहे. आणि आता माझी बायको असं म्हणते की तिची एक नवीन मैत्रीण आहे जी खूप छान आहे. तिला या गोष्टीचा अजिबात फरक पडत नाही की ती काम काय करते. माझ्या बायकोचं बोलणं आणि तिचं वागणं मला अजिबात कळत नव्हतं. तिचं बोलणं विचित्र होतं. तिच्यावर विश्वास ठेवायचं ठेवायला माझं मन तयार होत नव्हतं. मी म्हणालो की ठीक आहे, जर तुझ्या मैत्रिणीनं दिलं आहे तर. कारण मला माहीत होतं की माझ्या बायकोकडे एवढे पैसे कुठून येणार.
आणि जर तिच्याकडे एवढे पैसे आले असते तर ती पहिले घरातलं सगळं सामान आणलं असतं. बहुतेक तिच्या मैत्रिणीने गिफ्ट दिलं असेल. मी पण जरा जास्तच विचार करत होतो. माझ्याजवळ अजिबात पैसे नव्हते, तरी पण माझ्या बायकोने माझी साथ दिली होती. प्रत्येक बाबतीत ती माझी साथ द्यायचा प्रयत्न करत होती. मला तिच्याविषयी असा विचार करायला नको होता. एक महिना होऊन गेला. मी त्या गोष्टीला कधीच विसरून गेलो होतो. सगळं काही व्यवस्थित चालू होतं आणि एक दिवस अचानक माझी बायको बेशुद्ध पडली. मी तिला उचलून डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टर मला म्हणाले की तिला मातीची ॲलर्जी झाली आहे. तुम्ही तिला सांगा की मातीची कुठलीही कामं करू नकोस. मला आश्चर्य वाटलं की माझ्या बायकोला असं अचानक काय झालं आहे. डॉक्टर मला म्हणाले की त्या जर असंच मातीत काम करत राहिल्या तर त्या असंच सारखं सारखं बेशुद्ध पडत राहतील आणि त्यांची तब्येत अशीच बिघडत राहील. बहुतेक हा आजार माझ्या बायकोला मातीत काम करून झाला आहे, कारण ती साफसफाईचं काम करत होती. जेव्हा मी तिला हे सांगितलं तेव्हा ती हा विचार करून जास्त टेन्शनमध्ये आली की मी जर हे काम केलं नाही तर पैसे कुठून येणार. मी तिला म्हणालो की पैसे महत्त्वाचे नाहीत, तुझी तब्येत जास्त महत्त्वाची आहे. आजपासून तू कामावर जायचं नाहीस, आपण थोड्या पैशात भागू. माझ्या बायकोने माझ्यासोबत भांडायला सुरुवात केली आणि ती म्हणाली की थोड्या पैशात आपलं सगळं कसं काय भागणार आहे. तुम्हाला तर माहीत आहे की आपल्याला खूप जास्त खर्च आहे आणि हो, मला बाळ पाहिजे आहे. मी एवढ्या दिवस नको म्हणत होते की आपल्याजवळ पैसे नव्हते. आता जर मी काम सोडलं तर आपली परिस्थिती अजूनच वाईट होऊ शकते. मी माझ्या बायकोला म्हणालो की मी अजून जिवंत आहे, मेलो नाही अजून. मी काहीतरी करीन, तुला काळजी करायची काहीच गरज नाही. मी तुझ्यासाठी असं काम बघेन की तुला माती आणि घाणीत काम करायला लागणार नाही. तोपर्यंत तू घरात आराम कर. मी माझ्या बायकोसाठी कुठलंच काम बघणार नव्हतो. तिने खूप काम केलं होतं. मी तिला शांत करण्यासाठी म्हणालो होतो आणि ती शांत झाली. दोन दिवस ती कामावर गेली नाही तर तिची तब्येत एकदम छान बरी झाली होती. ती मला म्हणाली की माझी तब्येत आता बरी झाली आहे. मी म्हणालो की चांगली गोष्ट आहे, अजून आराम कर, माझी तब्येत अजून चांगली होईल. पण अचानक ती मला म्हणाली की मला कामावर जायचं आहे. मी म्हणालो की कामावर जायची काही गरज नाही, घरी आराम कर.
ती परत माझ्या बोल बोलण्यावर शांत झाली, पण असं वाटत होतं की ती जरा जास्त चिडली आहे. त्यानंतर मात्र असं काही घडलं ज्याचा मी विचारच केला नव्हता. कारण जेव्हा मी घरी आलो त्यावेळी माझी बायको घरात नव्हती. मी म्हणालो की या वेळेला ती कुठे जाऊ शकते. तिचा फोन पण बंद होता आणि माहीत नाही ती कुठं गेली होती. मी तिच्यासाठी खूप काळजीत होतो. ती त्याच वेळेला घरी परत आली ज्या वेळेला ती कामावरून घरी परत येत होती. मी तिला बघितलं तर तिच्याजवळ कामावरून घेऊन जात असलेली पिशवी पण होती. मला माहीत झालं की ती कामावर गेली होती. मी म्हणालो की काय गरज होती कामावर जायची. ती म्हणाली की आता माझी तब्येत एकदम बरी झाली आहे आणि मला घरात कंटाळा येत होता म्हणून मी कामावर गेले होते. मी म्हणालो तू की तू कसली बाई आहेस की कंटाळा आला म्हणून कामावर गेलीस? तुला वा काय वाटलं की ते काम तुझ्यासाठी योग्य आहे? ती म्हणाली की ते काम करायला मला आवडतं का आवडत नाही त्यापेक्षा मला पैसा कमवायला आवडतो. मी म्हणालो की एवढे किती पैसे मिळवतात तुला? थोडासा तर पैसा मिळत होता तरी वेडी झाली आहेस. मी तिला नको म्हणून सांगितलं, पण दुसऱ्या दिवशी पण तिने तेच केलं. तिची तब्येत खराब होती, तिला मातीपासून ॲलर्जी होती, पण ती तेच काम करायला परत परत जात होती. मला असं वाटत होतं की काहीतरी गडबड नक्कीच आहे. माझी बायको काम करायला एवढी आधीर का झाली आहे? एके दिवशी मी ठरवलं की मी तिच्या हॉटेलमध्ये जाऊन बघेन आणि ते मी त्या लोकांना सांगेन की तुम्ही माझ्या बायकोला कामावरून काढून टाका, कारण ती काही घरात बसणार नाही. मला ही आयडिया खूप छान वाटली. मग मी तिच्या कामावर गेलो आणि मी मॅनेजरांशी बोललो आणि त्यांना सांगितलं की माझ्या बायकोला कामावरून काढून टाका. ते म्हणाले, कुणाची बायको? मी त्यांना माझ्या बायकोचं नाव सांगितलं तर ते विचारात पडले. मी हैराण झालो की यांना माझ्या बायकोबद्दल कसे काय माहीत नाही. ते म्हणाले की तुमची बायको एका वर्षापूर्वी इथे कामाला होती, पण आता ती इथे कामाला येत नाही आणि हो, आम्ही तिला यासाठी कामावरून काढून टाकलं आहे की ती काम व्यवस्थित करत नव्हती. हे ऐकून मला धक्काच बसला. माझी बायको तिथे काम करत नाही आणि तिला कामावरून काढून टाकलं आहे. ही गोष्ट एका वर्षापूर्वीची आहे, पण तिने मला काही सांगितलं नाही. ते म्हणाले की ती इथे काम करत नाही, तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला आहे. मी खूप काळजीत होतो. मला काही कळत नव्हतं की मी काय करू. मग माझी बायको कुठे जाते, काय काम करते आणि पैसा कुठून आणते.
हा प्रश्न मला सारखा पडत होता. जर ती दुसऱ्या कुठल्या हॉटेलमध्ये काम करत आहे तर मग तिने मला सांगितलं का नाही? त्यात लपवण्यासारखं काय आहे? तिने माझ्यापासून लपवलं होतं तर याचा अर्थ असा आहे की काही ना काहीतरी गडबड नक्कीच आहे. मी जर माझ्या बायकोला विचारलं असतं तर तिने मला काहीच सांगितलं नसतं. तिच्या बोलण्यात गुंतवलं असतं आणि काही ना काहीतरी खोटं सांगितलं असतं. त्यामुळे माझ्याजवळ एक आयडिया होती की मी माझ्या बायकोचा पाठलाग करू शकतो आणि बघू शकतो की ती कुठे जात आहे. अशा तऱ्हेने एक दिवस मी तिला म्हणालो की मी कामावर जात आहे आणि मग मी घरातच लपून बसलो. मी गेल्यावर ती लगेच कामावर जायला तयार झाली. तिने बॅगेत काही सामान ठेवलं, पण मी बघू शकलो नाही की ती काय सामान ठेवत आहे. त्यानंतर ती घरातून बाहेर निघून गेली आणि मग मी तीच मी पण तिचा पाठलाग करायला लागलो. ती त्याच जागेवर गेली जिथं ते हॉटेल होतं. मग ते लोक असं का म्हणत होते की माझी बायको इथं काम करत नाही? मग थोड्या वेळानंतर मी बघितलं की ती एका दुकानात गेली आणि तिथून एक वस्तू विकत घेतली. त्यानंतर ती रस्त्याच्या एका बाजूला जाऊन उभी राहिली. थोड्या वेळानंतर एक माणूस तिच्या बाजूला जाऊन उभा राहिला आणि मग तो माझ्या बायकोला काहीतरी इशारा करत होता. माझी बायको त्याला एक वस्तू द्यायची, पण ती वस्तू एवढी लहान होती की ती लांबून दिसत नव्हती. आणि मग तो माणूस माझ्या बायकोला खूप सारे पैसे द्यायचा. मी आश्चर्यचकित झालो की माझी बायको काय का काम करत आहे. एवढं तर मला समजलं होतं की माझी बायको काहीतरी वस्तू विकत आहे, पण अशी कोणती वस्तू आहे की जी लोकं तिच्यापासून लपून लपून घेत आहेत आणि ती पण तोंड लपून विकत आहे. मला काही कळत नव्हतं. मग मी एक रुमाल घेतला आणि तो तोंडावर बांधला, डोळ्यावर काळा गॉगल घातला आणि मग मी ती मी पण तिच्याजवळ जाऊन उभा राहिलो. पण तिने मला बघितलं नाही, कारण मी तिच्या थोडासा मागे जाऊन उभा राहिलो होतो. मी फक्त एवढंच म्हणालो की मला पण पाहिजे. तिने माझ्या हातावर ती वस्तू ठेवली आणि मला म्हणाली, एक हजार रुपये द्या. मी एक हजार रुपये दिले, पण पैसे तिच्या हातात दिल्यानंतर मी तिचा हात पकडला. ती आश्चर्याने माझ्याकडे बघायला लागली की माझा हात कोणी पकडला आहे. आणि मग मी माझ्या चेहऱ्यावरचा रुमाल काढला. ती मला बघून थक्कच झाली. ती खूप जास्त घाबरली. मी म्हणालो की काय करत आहेस तू इथे? पण तिच्याजवळ माझ्या प्रश्नाचं काहीच उत्तर नव्हतं. तिच्याजवळ बोलण्यासारखं काहीच नव्हतं. मी तिला म्हणालो की इथून गुपचूप माझ्यासोबत घरी चल. ती मान खाली घालून घरी परत आली. मग मी तिला विचारलं की हे सगळं तू का करत होतीस?
मी खूप जास्त घाबरलो होतो, कारण तिच्या हातात जी वस्तू होती ती काही साधीसुधी वस्तू नव्हती. ती एक नशा आणणारी वस्तू होती. ती म्हणजे ड्रग्ज होतं. माझी बायको बेकायदेशीर पद्धतीने ड्रग्सचा धंदा करत होती. त्यामुळेच तिला रस्त्यावर उभी राहून मातीची ॲलर्जी झाली होती, कारण रस्त्याच्या कडेला एका इमारतीचं बांधकाम चालू होतं. माझी बायको खूप रडायला लागली आणि मला म्हणाली की मला कामावरून काढून टाकलं होतं. मी तिथे चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर मला काही समजत नव्हतं की मी आता काय करू. मी माझ्या बायकोला म्हणालो की तू आत्ताच्या आत्ता ती वस्तू त्या दुकानदाराला माघारी परत नेऊन दे आणि परत असलं काम करत जाऊ नकोस. ही एक वस अशी वस्तू आहे की ती खाऊन लोकं त्यांचं आयुष्य आणि जीवन बर्बाद करत आहेत आणि तू अशी वस्तू विकत आहेस. तुला लाज कशी काही नाही वाटली? तू जर हे काम सोडलं नाहीस तर मी तुला सोडेन. माझी बायको घाबरली आणि म्हणाली की ते हे काम सोडायला तयार आहे. तिने ते काम सोडलं आणि माझी माफी पण मागितली. मी तिला म्हणालो की मी तुला माफ करतोय, पण परत जर असं काही माझ्या कानावर पडलं किंवा कळालं तर मी तुला सोडून देईन. मला वाटत होतं की माझी बायको परत असं काही करणार नाही आणि त्यानंतर तिने परत असं काही केलं नाही. ती हे काम यासाठी करत होती की आम्ही गरीब होतो. त्यानंतर मी तिच्यावर नजर ठेवून होतो. तिने जे केलं ते चुकीचं होतं. आमचं भविष्य सुधारण्यासाठी आणि लवकर श्रीमंत होण्यासाठी तिने कितीतरी लोकांचं आयुष्य बर्बाद केलं होतं. मग मी तिला समजावलं की कुठली तरी एक बाई आली आणि जर तिने मला या नशेची लत लावली तर तुला काय वाटेल? कितीतरी अशी लोकं असतील, त्यांची लहान लहान मुलं असतील. कितीतरी लोकं असे असतील जी घरात एकटीच कमावत असतील, फक्त त्यांच्या एकट्याच्या कमाईवर घर चालत असेल आणि अशा पद्धतीने तुझ्यामुळे ती त्यांची कमाई चुकीच्या कामासाठी वाया घालवतात. त्यामुळे त्यांची छोटी मुलं आणि आईबाप उपाशीपोटी अन्नासाठी तरसत असतील. विचार कर, तुला कितीतरी लोकांचे शाप लागले असतील. तुला आयुष्यभर शांतता मिळाली असती का? आपलं भविष्य चांगलं करण्यासाठी दुसऱ्यांचं भविष्य पणाला लावणं कितपत योग्य आहे? आपलं आयुष्य चांगलं करण्यासाठी दुसऱ्यांच्या आयुष्यात काटे का पसरवायचे? आपल्या अशा करण्यामुळे आपण आयुष्यात कधीच सुखी राहू शकत नाही, कारण जसं आपण दुसऱ्यांसोबत करू उद्या परत तेच आपल्यासोबत होतं. जसे करावे तसे भरावे.